शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे पावसासंदर्भात. आज आहे 14 जुलै 2024 रविवार. आज लगेच येत्या काही तासामध्ये म्हणजेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत संपूर्ण राज्यात पावसाला मोठ्या प्रमाणात सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील काही भागामध्ये रेड अलर्ट आणि येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती या संदर्भात. तर पण त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजच्या हवामानाविषयी अपडेट जाणून घेण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आज येत्या काही तासामध्ये म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. तर चला मग बघूया यामध्ये कुठे कुठे होणार आहे. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागामध्ये पाऊस होणार आहे. तसेच विदर्भात देखील जोरदार पाऊस होणार आहे. बघायला गेलो तर चंद्रपूर, अकोला, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भात आज आणि उद्या पाऊस होणार आहे. मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. येत्या काही तासामध्ये पावसाला पोषक वातावरण तयार होणार असून पाऊस सक्रिय होणार आहेत. या दरम्यान मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्व परिसरामध्ये आज दुपारनंतर पावसाचे वातावरण तयार निर्माण होणार आहे. तर रात्रीपर्यंत मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या आसपासून पुढे 2 ते 3 दिवसामध्ये चांगलाच पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीक आता संपणार आहे. आजपासून पुढील 4 ते 5 दिवस पावसाचे असणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाविषयी छोटी अपडेट. आपल्याबरोबर इतरांनाही देखील ही शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हवामानची रोजची ताजी अपडेट बघून घेण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग.